तुम्ही किती नीच आहे.
अहो, 18 पिढी चालली आहे.
म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं काय नाही.
काय गरज चालली आम्हाला वाटायची? सत्य बोलल्यावर रागायचं काय काम आहे?
म्हणजे आम्हाला मस्ती आला म्हणून सत्य बोलतो. आम्हाला मस्ती आला का?
अहो, तसं म्हणलंय का?
आम्हाला मस्ती आला.
थांबा काय काय
सत्य का बोलतो? काय बोलतो सत्य?
काय साहेबाचा देऊन लकात आलाय पण वरडाय डोके.
काय माझा का जीव नकात आलाय?
कशाला जागून जागून हो,
कशाला रे? जागून जागून मी कशा पाहिजे जाते इकडे?
त्यांच्या मागे ताप आहे हो.
नाही नाही, मला जागरण कशाच आहे?
हा?
कशाच जागरण आहे मला?
अहो जागरण काय तमाशाचं आहे म्हणा, जागरणात कार्यक्रम आहे. अहो, मला म्हणतो मी त्यांना नव त्यांना सांग.
अरे मी तमाशाला जाते का? का जागरण करते?
मग आता सांगते तुम्हाला कशाला म्हणू मी?
तू कशाला जातोस? तू काय करतोस?
कोण?
अरे दरबारात नोकरी आहे तुम्ही.
अहो हाय की, पण तमाशा बघायचा नाद आहे हो.
बघायला का वाजवाय जातोस?
मला नाद आहे
कशाचा?
तमाशा बघायचा. बस बस बस, तुमच्या दरबारामध्ये राहत ना माझा, मी जातो, संपला विषय.
अहो सदा सदा शिवी देता तुम्ही.
अहो शिवी काय म्हणू का गरीबांना शिवी देतोय?
आम्ही गरीब, आम्ही गरीब आहे का?
गरीब मला गरीबाला तुम्ही का मारताय जा असं म्हणलं नाही.
नाही ना, तुम्हाला किती जर मारलं मग त्याचं तुम्हाला काय वाटतच नाही, तुम्हाला अक्कलच नाही.
काय वाटायचं म्हणताय हो?
हा काय वाटत नाही एवढं म्हणतोय आम्ही तुम्हाला.
काय वाटायचं गरज आहे?
हा
अंग झाडल्यावर होते ते
कमाल आहे तुमची.
बघा मग झालं.
आता तुमच्या पुढे डोकं फोडून घेऊ का?
मग दगड आणून देऊ का?
आता तुमच्या त्रासात निघून जाऊ का?
मग तिकीट काढून देऊ का?
मला घालवाय बसलाय का?
मला म्हणताय तुम्ही म्हणताय.
हा आता त्या राजाला जाणं नको का? मी गेल्यानंतर का तुम्ही राहता राजापाशी?
होय पाहिजे होय. कुठं आम्हाला सोस होतंय ते नाही गड्या. नाही थांबा ना. असं
नाही थांबा ना, थांबा थांब ना.
कुठं
महाराजांनी बोलवू का?
कुठं? हा मग चांगला आहे, खोड सोडल्यावर करायला लागला तू. हो आता तिथं बघा आता.
बरं
बोला मासाई.
महाराज शिकारीला गेले, मग तुमच्याकडे थोडं काम होतं म्हणून बोललो तुम्हाला.
हो बोला. कारण बाबासाहेबांनी जात असताना आपली सेवा करण्याची आम्हाला संधी दिली. कोणत्या प्रकारची आम्ही सेवा आपली करू ते सांगा.
बरं माझी सेवा करायला नको, तुम्ही बोलला ना मला समाधान वाटलं. आज किती दिवस झालं मी तुम्हाला बोलेल बोलेल म्हणते, पण काही वेळच ना हो. आता वेळ आली तिची. महाराज शिकारीला गेलेत म्हणून मी तुम्हाला बोलवून घेतलं आणि जी माझ्या मनात आहे ती मी तुम्हाला आज बोलणार आहे.
बोला, जे काही तुमच्या मनात असेल ते स्पष्टपणे बोला. त्याचा मला होकार असेल तुम्ही बोलावं आणि त्या शब्दाची अंमलबजावणी करणं माझं कर्तव्य आहे.
परत खरं सांगू का? अरे माझं मनापासून प्रेम आहे रे तुझ्यावर.
का असणार नाही? एका आईचं मुलावरती प्रेम असणं साहजिकच आहे. मग तुमचं आमच्यावरती प्रेम का असणार नाही?
आईचं मुलावर ते प्रेम नाही.
हो. मग बनी भावंडासारखं प्रेम असेल.
ते सुद्धा प्रेम नाही.
मग मासाहेब मला सांगा, मग या भूतलावरती असं राहिलं प्रेम कोणतं ते तुमचं माझ्यावरती आहे?
सांगू तुम्हाला?
सांगा.
जसं नवरा बायकोचं प्रेम असतं तसंच प्रेम पाहिजे मला.
मासाहेब काय बोललात आपण हे? अहो ज्या मुखातून अमृत ओकायचं सोडून आज त्याच मुखातून विष ओकलात तुम्ही.
काय झालं?
बोलत असताना माणसानं विचार करून बोलावं. आपल्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीवरती त्याचे काय परिणाम होतील.
भरत, पूर्ण विचार केलेला आहे मी, समजला?
नाही मासाहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, हे डोक्यात चाललेलं वाईट विचाराचा थैमान या नाचक्या कुचक्या प्रेमाचा विचार डोक्यात काढा आणि असणारे या भूतलावरती सगळ्यात पवित्र प्रेम हे माय लेकराचं आहे आणि हे माय लेकराच्या प्रेमाला कलंक लागेल असं कोणतंही कृत्य तुमच्या हातून घडू नये, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
माझी पाया पडायची काही गरज नाही. सांगू तुम्हाला, माझं प्रेम तुमच्यावर आहे. भल्या पोरानं माझ्या प्रेमाला कबूल व्हा.
महासाहेब, प्रेम कानाला ऐकायला गोड शब्द वाटतो, फक्त अडीच अक्षर आहेत प्रेम. पण ज्यानं मनापासून प्रेम केलं त्याला विचारा प्रेम या शब्दाचा अर्थ काय असतो.
काय?
मासाहेब, माणसानं प्रेम प्रेमानं जिंकायचं असतं, जबरदस्तीनं नाही. आणि जरी त्याला तुम्ही जबरदस्तीनं मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रेम म्हणता येत नाही, तर त्याला या शरीराची भूक भागवण्यासाठी केलेला वासनाकांड म्हणतात.
भरत, तोंड बंद ठेवा. अहो मी किती प्रेमानं बोलते तुमच्या संग. अहो मनापासून प्रेम केले मी तुझ्यावर, पण असं बोलू नको रे.
महासाहेब नाही, तुम्हाला प्रेम या शब्दाचा अर्थ कळणार नाही आणि आईची माया काय असते हेही तुम्हाला कळणार नाही.
माझ्या प्रेमाला कबूल हो.
म्हणून एक तुम्हाला छोटस उदाहरण सांगतोय.
अरे तू आई म्हणतोस मला, पण तुला खरं सांगू का, तू माझा सक्का मुलगा नाहीस. मी तुला जन्म दिला नाही, तू सांभाळायला मुलगा आहेस. अरे कशाला मनात काही तर आणतोस? माझ्या प्रेमाला कबूल हो. अरे कुठपर्यंत तू चाकरी करणार आहेस? अरे ह्या राजगादीचा मालक होशील, तुला चाकरी करता येणार नाही परत. भरत ऐक माझं, माझ्या प्रेमाला कबूल हो.
महासाहेब, जरी तुम्ही मला जन्म दिला नसला तरी तुम्ही मला लहानाचं मोठं केलंय. तुमच्या अंगा खांद्यावरती खेळून आम्ही लहानाचे मोठे झालो. तुमच्या हातचे चार घास खाल्ले, त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला.
आणि मासाहेब, या भूतलावरती जन्म देणाऱ्या या पालन पोषण करणारा सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून तुम्हाला एक छोटस उदाहरण सांगतो, आईची माया काय असते ना आईचं प्रेम कशाला म्हणतात.
कशाला?
मासाहेब, ज्यावेळी मी शिक्षणासाठी बाहेर होतो त्यावेळी माझ्या शाळेतला माझाच एक मित्र आमच्या शाळेतल्या मुलीवरती जीवापाड प्रेम करत होता.
बर.
बरेच दिवस त्या दोघांचे प्रेम संबंध चालू होते, पण त्या मुलीचा त्या मुलावरती विश्वास नव्हता.
हा.
म्हणून एक दिवस त्या मुलीनं त्या मुलाला जवळ बोलवलं आणि विचारलं, सांग तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे.
काय? ती मुलगी म्हणली?
हो. प्रेमानं वेडा झालेला तो मुलगा म्हणला, माझं तुझ्यावरती इतका जीवापाड प्रेम आहे, या जगातली कोणती एखादी वस्तू माग, मी तुझ्यासाठी एका पायावरती आणून देण्यास तयार आहे, आकाशातील चंद्र तारे सुद्धा.
बर.
त्या मुलीने सांगितलं, मला चंद्र तारे वगैरे या जगातली कोणतीच वस्तू हा नको आहे, फक्त जर तुझं माझ्यावरती जर खरंच प्रेम असेल तर एकच काम तुला करावं लागेल.
मग? काय?
तो मुलगा म्हणला, काय सांग. प्रेमानं वेडा झालेला तो मुलगा बोलून गेला. मग त्यावेळी त्या मुलीनं त्याला सांगितलं, जर तुझं खरंच माझ्यावरती जर जीवापाड प्रेम असेल तर याच पावली जा आणि आईचं काळीज घेऊन ये.
अरे देवा, आईचं काळीज मागितलं?
हो मासाई. त्यावेळी या नासक्या कुसक्या प्रेमानं बरबटलेल्या त्या मुलाच्या डोक्यात विचार आला नाही की ज्या माऊलीनं 9 महिने 9 दिवस आपल्या उदरात वाढवला, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला, 18 धारा पाजल्या, त्या माऊलीचा क्षणभर सुद्धा या मुलाच्या डोक्यात विचार आला नाही. दिला होकार, दिला तुला काळीज म्हणला आणि तो तिथं निघून गेला ना.
बर.
लगबगीने शाळेत गेला, शाळेतलं दप्तर हातात घेतला आणि घराच्या दिशेनं धावत सुटला.
मग?
घर जवळ येताच समोर दारात आई उभी असलेली पाहिलं. आईनं या मुलाला येत असताना पाहिलं. लगबगीनं आत गेली, पाण्याचा तांब्या हातात घेऊन दाराशी उभी राहिली. पण त्या मुलाचं त्या आईकडे आणि त्या पाण्याच्या तांब्याकडे लक्ष नव्हतं. फक्त त्याच्या डोक्यात विचार चालू होते की आईचं काळीज कसं मिळवायचं.
बर.
तसाच तो आपल्या खोलीत गेला, अंगात पलंगावरती अंग टाकून दिलं. त्या माऊलीने दारात उभा राहून क्षणभर विचार केला, आज आपल्या मुलाचं शाळेत कुणाशी तरी भांडण झालेलं असावं, मुलगा थोडा रागाच्या भरात आहे, आपण त्याला नंतर त्याला विचारू. म्हणून ती माऊली तशीच स्वयंपाकघरात आली.
मग?
त्या माऊलीने त्या धरणीवरती अंग टाकताच त्या माऊलीचा कधी डोळा लागला तिलाच कळला नाही.
मग?
कारण का तर दिवसभर काबाड कष्ट करून थकलेली ती माऊली. पण या मुलाला त्याच्या खोलीत झोप नव्हती, फक्त या अंगावरून त्या अंगावर करत होता. त्याला आईचं काळीज मिळवायचं होतं. आजूबाजूला कुणी आहे का नाही पाहिलं. लगबगीनं स्वयंपाकघरात गेला, ती माऊली शांत झोपलेली पाहिले. स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात असणारा तो खंजर हातात घेतला आणि त्या माऊलीच्या जवळ आला. त्या माऊलीचं डोळे भरून रूप पाहिलं आणि हातात असणारा तोच खंजर आईच्या छातीत आर पार केला.
अरे देवा,
आईच्या काळजाचा घड घेतला आणि आपण केलेला पराक्रम आपल्या प्रेयसीला दाखवण्यासाठी धावत सुटला. पण जात असताना दैव योगाने एका ठिकाणी त्याला दगडाला ठेच लागली आणि हा जमिनीवरती कोसळला. ज्यावेळी जमिनीवरती कोसळला त्यावेळी त्याच्या हातात असणारा काळजाचा घड एका बाजूला पडला आणि हा एका बाजूला पडला.
मग
त्यावेळी त्या मातीनं बरबटलेल्या काळजाच्या घडातून आवाज आला, बाळ उठ बाळ, तुला कुठं लागलं का रे?
काय?
मासाहेब, त्याला म्हणतात ते आईचं प्रेम, त्याला म्हणतात ते आईची माया. तुमचं हे आईचं प्रेम नसून एखाद्या गाढविणीचं प्रेम म्हणावं लागेल. होय
तू काही जरी सांगितलंस तुझे हा भाकर कथा ऐकायला मला वेळ नाही. बरा बोला ना, माझ्या प्रेमाला कबूल हो.
मासाहेब, एक वेळा काय मला हजार वेळा जरी विचारलं तर माझ्या मुखातून ते शब्द बाहेर पडतील. तुमच्या या नासक्या कुसक्या प्रेमाला मी कधीच झुकणार नाहीये.
अजून सांगते मी, माझ्या प्रेमाला कबूल आहेस किंवा नाही?
मासाहेब, या ठिकाणी माझ्या रक्ताचा पाट आणि मासाचा चिखल झाला तरी मला परवा नाही, पण तुमच्या या शब्दाला माझा होकार असणार नाही.
आधी तुला माहित नाही, मी राष्ट्राची राणी आहे. मी जी करेल तर पूर्व दिशा आहे. समजलं? तुला ह्या जगात जिवंत ठेवणार नाही.
मरणाची भीती मला घालू नका मासाहेब. ज्यावेळी आम्ही जन्माला आलो त्याच वेळी येताना संगती मरण घेऊन आलोय. मरण हे आमच्या पाचवीला पुजलेलं आहे.
मग ही बरोबर बोलतेस ना?
हो.
हवालदार! हवालदार! हवालदार!
हे जोडीदार, अरे आई साहेबांनी सोसवाना वाटतं.
ए, काय बोलतोस तू?
काय बोला तुला कळतं का? सोसवा ना. काय लांबडं बघितलं का? काय काय झाली काय?
काय करू? अरे महाराज कुठे आहे?
हा की. आले तो महाराज, महाराज, महाराज पळा पळा. आईला काय ते झालं वाटतं या. आईनं काय लांबड बघितलं का काय झालं काय कळलं.
महाराज कुठे गेला होता महाराज तरी? कुठे गेला होता महाराज?
राणी सरकार, राणी सरकार, शांत व्हा.
काय झालंय काय?
काय झालंय ते मला सांगा, काय झालंय ते?
कसं सांगू तुम्हाला?
का?
कोणत्या तोंडाने सांगू?
या सांगा ना, दुसऱ्या सांगा.
अरे तुम्ही गप्प बसा ना. मला काय बोलता येईना. माझ्या वेळेत काय आले हे तुम्हाला समजत नाही का रे?
अहो, काय झालं काय?
सांगा काय झालंय ते राणी सरकार, बोला.
महाराज, हो तुम्ही माझ्या सेवेसाठी कुणाला घेऊन गेला होता? डोकं तर चाललं का तुमचं?
अहो तुमच्या
काय तर तुम्हाला वाटाय पाहिजे होतं.
हो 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 तुमच्या सेवेसाठी मी भरतला ठेवलं होतं. काय झालं त्यानं तुमचा अपमान
भरतला ठेवलं होतं. काय मोठे बोलायला सांगताय? भरतला ठेवलं होतं म्हणून.
का?
कशासाठी ठेवायचा होता?
का?
काय ठेवायचा होता?
अहो तुमची सेवा करण्यासाठी ठेवलं त्याला.
कशाची सेवा?
का?
हो महाराज, अहो माझ्या रंगमहाली आला,
हं? हं. रंगमाली आला,
माझ्या महालात आला आणि माझ्या पलंगावर बसला.
हा,
हो.
आणि मग काय झालं मध्यरात्री?
मध्यरात्री?
कारण आता मला सांगा, ते मुलगा आहे तुमचा मुलगा आहे, मग त्याने काही लॉजवर जावं का?
हा, राणी सरकार,
अहो मला सांगा, अहो आईच्या पलंगावर येऊन बसला म्हणून तुम्हाला वाईट वाटायचं काय काम आहे हो?
अरे तुम्ही माझ्यामध्ये का बोलता?
मध्ये जागा ठेवू नका की हो.
राणी सरकार,
महाराज, कसं सांगू तुम्हाला?
अहो तो मध्यरात्री येऊन पलंगावर जरी बसला असेल, राणी सरकार, ए
कुत्रीची अवलाद आहे का?
काय काय बोलून काय झालं तुम्हाला?
अहो ऐकून त्यांना सांग
इथं प्रसंग काय चाललाय, तुम्ही काय लावलंय हे?
माझ्या जीवाला काय वाटतंय?
राणी सरकार
काय करू या जीवाला सांगा मी.
थांबा, राणी सरकार, ए काय ठेवायला लावतोय
काय तर ठेवा की हो त्यावर. अहो काय त्याच्यावर जगून घ्या की, झाले काय ते सांगा की.
महाराज, अहो रंगमाली आला, येऊ द्या, त्याच्याबद्दल बी मला काय वाटलं नाही.
त्यांच्या बोल. हा हा हं.
आला ते आला आणि माझा पदर धरला ना, पदर धरला माझा पदर.
पदर केला धरला, पदर धरला.
अहो मुलांना आईचा पदर धरला म्हणून आई एवढी वैतागली. हा मला सांगा, आता ही जत्रा आहे, जत्रेत मूल आई संग येतं का नाही?
बर, हो
आणि त्या जत्रेत त्या मुलाला कोणती बी गोष्ट आवडते आणि मूल काय करतं, आईचा पदर असा धरतं आणि आईला काय म्हणतं, आई मला हेलिकॉप्टर दे की, आई मला गाडी दे की, आई मला जिलेबी दे की, भजी दे की म्हणतं.
हो,
मग आईला, मग आईला काय असतं का?
म्हणजे पदर धरून हट्ट करते नाही.
ह्या काय लागलं म्हणायला? हा
राणी सरकार,
अरे तुम्हाला काय करावं?
काय झालं?
राणी सरकार,
अहो तुम्ही त्यांचंच काय ऐकता?
अहो तसं,
यासाठी माझ्या संग लग्न केलं का?
अहो तसं नाही,
मला सांगा, मग तुम्ही ह्यांच्या संग लग्न केलं नाही, ह्यांच्या संग लग्न केलं नाही
अहो राणी सरकार माझा आहे.
तेवढं आमच्या संग लावून द्या की.
तुम्ही.
आमच्या संग लग्न करायला हवं, आमची फाडून टाका.
काय प्रसंग चाललाय तुम्ही काय
ऐका.
हो मला काय म्हणायचं, तुम्ही ह्यांचं ऐकता ना म्हणून जरा मला वाईट वाटतं.
बोलताय ते? राणी सरकार, मी काय म्हणतो ऐकून घ्या. तुमचा पदर धरला म्हणून एवढं वाईट वाटण्याचं बर.
पण धरू द्या, पदर धरला ना धरू द्या.
हं.
मग झालं की मग काय
ए, गप्पा रे तुम्ही.
हं.
पदर धरला धरू द्या.
बर.
हो पुन्हा आला आणि माझ्या छातीवर हात ठेवला,
हं. अरे छातीवर गेला हात ठेवला, छातीवर हात ठेवला रे,
मग तुम्हाला हे
छातीवर हात ठेवलाय.
हा मग तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे हो?
अरे छातीवर हात ठेवलं,
अहो छातीवर हात ठेवला आणि तुम्ही रोज ठेवताय ती.
ठेवला माझ्या.
तिकडे ए
त्याच सांगतोय, तुम्ही रोज ठेवता ते का? ते काय रोज कधी ठेवतात? जवळ येते म्हणून ठेवता का नांदगाव ठेवताय?
सार बाजूला.
नालायक कुठला, अक्कल आहे त्याला बोलायचं काय तर नाही आहे का अक्कल आहे राव?
साहेब मरसाला गेला हो, साहेब मरसाला गेला हो.
मी
अहो, थांबा घ्या. आईला आहे ते लई खोटा उपसलाय. हो, इकडे मी सांगतो, थांबा.
काय करताय रे नालायकानू? हा?
छातीवर हात ठेवला म्हणून तुम्हाला वाट वाटत काय करताय?
अरे छाती वाटवून म्हणजे?
अंगाची अंग भिडे लज्जानशी तीळ भरी आणि दरीत गेला मासा त्यातून वस्तू नाही पांढरी.
हा, हे काय काढलंस आता?
अहो हेच बरोबर आहे माझं.
काय?
अंगाची अंग भिडे.
बर.
आता आय आणि मुलगा, लहान बाळ जर एखाद्या बिचारीच रडत असेल तर ते काय करत, त्या मुलाला शांत करायसाठी ते काय करत, त्या मुलाला पाजत असेल.
बर. हम्म हम्म
आता ते मुलाला पाजताना त्या आईचं आणि मुलाचं पोट एकाला एक लागलं म्हणून त्यांना वाईट वाटायचं काय गरज आहे का?
नाही.
त्यात काय लाज आहे का?
नाही.
हा? अंगाची अंग भिडे लज्जा नसी तीळ भरी दरीत गेला मासा त्यातून वस्तू निघे पांढरी.
आता दरी कसली काढलीस ही?
आता दरी हे मुलाचं तोंड, मासा हे आईचं स्थन.
हा. बर.
आता त्यातून वस्तू निघे पांढरी, दूध कसं निघते
आईच्या थनातलं दूध कसं निघतं?
पांढरच रे.
आहे का नाही?
हो.
आता ते पेताना बी गुणानं पेत नाही,
मग
ते मुली पेताना गुणानं पेत नाही.
काय करतोय?
एक स्तन तोंडात धरते आणि दुसरा हात असं स्तनावर ठेवतोय, म्हणजे माझा खाव कुणी चोरून नेऊ नये म्हणून.
हा. हा.
बरोबर का नाही?
का माझ्या ठेवला असतो?
नाही नाही नाही, मग हिला एवढं वाईट वाटायचं काय काम आहे?
ए,
थांबा, थांबा. होय की बघा. अहो, पण आता आता काय करावं रे देवा, याला संशयाला काम नाही, हंटर बनवून दिलं.
अरे हरामखोरा, हिला म्हणतो लाज वाटते का?
हा?
महाराज महाराज
कोण आहे मी? राष्ट्राची राणी हिला. अहो काय बाबा, तुम्हाला राग येतो का नाही?
राणी
थांबा थांबा.
तुम्ही काय थांबा म्हणता मला?
राणी सरकार, मी काय, जरा संयम बाळगा.
काय थांबा म्हणताय?
मी काय म्हणतो ते ऐका.
आता या महाराजांनी काय,
सगळी परिस्थिती मला ऐकू द्या नीट.
हा बरं, काय झालं काय झालं
अहो हे काय म्हणतो मला? हे काय म्हणलं मला कळलं तुम्हाला?
काय म्हटला तो?
हा,
काय म्हटला?
काय म्हणलो?
काही देखील म्हटला नाही तो.
बरं वाईट काय बोललो मी?
हिला
मग आता काय म्हणायचं मला?
हिला काय बोलण्याची पद्धत आहे?
इकडे काय म्हणायचं काय म्हणायचं?
हिला लागायचं काय कारण होतं? हा?
अहो
अहो जाऊ बोलत अरे तुम्ही नोकर आहे.
अरे हिला कसं म्हणतो तो हरामखोर कसं?
हा? लाज वाटते का?
अरे आपल्या राणीचा का का आपल्या भाई का
हा? का बरं?
म्हणतो मस्ती
काय म्हण काय साहेब, मी मड पाडते ते आपल्याला
मग तसं म्हणतील मग मी
तसं म्हणणार नाही. मग आता झालं की संपलं का आता काय?
महाराज, पण छातीवर हात ठेवला ना, ठेवू द्या.
बर.
त्याच्याबद्दल मी मला काय म्हणायचं नाही.
बर.
महाराज, तुम्हाला खरं सांगू का?
बोला.
अहो तो म्हणला तुमच्यावर माझं प्रेम आहे, पण ते कसलं?
कसलं?
अहो एवढंच नाही, माझ्या बलात्कार करणार होता.
बलात्कार करण्याचा प्रयत्न,
हा, प्रयत्न केला.
बलात्कार करण्याचा प्रयत्न.
तुम्ही टोचू नका, सांगतो की मी.
आता तुम्ही मला काय समजून सांगणार आहात? काय समजून सांगणार आहात?
थांबा साहेब थांबा.
काय समजून सांगणार आहात तुम्ही?
बलात्कार करणार होता का केला?
करणार होता.
संक्षिप्त आहे ही गुन्हा नव्हे.
मग
गुन्हा गुन्हा आहे का ह्यो? आता मला सांगा, डॉक्टरी शोध कसा आहे?
कसा?
एखाद्या माणसाच्या अंगाला जर बारकी पुळी उठली असेल तर आपण डॉक्टरकडे गेलो आणि त्या डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब माझ्या अंगाला हे पुळी उठल्या, डॉक्टर काय त्याचं ऑपरेशन करतोय का?
हा. नाही.
नाही. काय तर दवा गोळी करणार, इंजेक्शन देणार आणि ते गोळ्यावर कव्हर करणार.
बरोबर.
तसाच पोलीस स्टेशनचा बी शोध असाच आहे.
कसा?
जसा गुन्हा तशी शिक्षा.
हा, कशी?
बरोबर का? समजा एखाद्या लहान मुलाने एखाद्या शेतकऱ्याचं वांग तोडलं आणि ती केस पोलीस स्टेशनला गेली की ह्या लहान मुलानं आमच्या शेतातलं वांग तोडले, पोलीस स्टेशन त्याला काय फाशी देतं का?
तोडलं. बर. हो. काय करत?
एकान दोन तलाक देईल, परत असं करू नको म्हणून त्याला शिक्षा करून पाठवून देईल.
बरोबर.
मग ही वांग्याची चोरी आहे दिसत नाही का तुम्हाला? वांग्याचं काय वांग्या चोरू नको का? का आता हा नाही, ए, दबाय! काय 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 करायचं आज बघा, काय बायको करून घेतली रे वाद्या.
ए,
तुला काय त्रास आहे?
मी काय म्हणतो ऐकून घे ना.
ए, नालायका, तुला काय त्रास आहे का? हा?
काय बायको करून घेतली वाद्या?
काय बायको करून घेतली का रे? हा?
मी वाद्या आहे का?
मी एवढे वाईट आहे का महाराज? मी एवढे वाईट आहे का मला सांगा? हा? एवढे वाईट आहे मी?
थांबा.
हा?
सगळं खरं
तुझ्या जीवाला का का तुला काय त्रास आहे का तुला?
कोणाला ही त्रास ना बघा.
हा?
हं?
आता तुम्ही आडवं का बोलता?
आवताच्या बैलाला मारल्यावर मारायला लागलाय की बरं नव्हतं.
मग काय तुमच्या पाय पडू?
बरं इकडे महाराज या इकडे. आज बी सांगायचं ना आज बी सांगायचं,
ए ए, ए, काय काय सांगतोस?
आज बी सांगायचं ना आज बी सांगायचं आहे.
काय सांगतोस तू?
काय सांगतोय?
सगळं खरं सांगणार आहे मी, सगळं खरं सांगतो, सांगतो की सांगतो.
हा, सांग खरं. हा, सांग.
आता ग बसायचं, आता काय बोलायचं नाही, आता ग बसायचं.
तू काय सांगतोस? अरे मी राणी आहे.
ए राणी तुला वड्यानं मी ताणी.
राणी सरकार, थांबा थांबा, तो खरं काय सांगतोय ते.
राणी राणी बिलमुट एवढ्या पण हलते किती बघायची.
राणी सरकार, तो काय सांगतोय ते ऐकू द्या.
हाय हाय मुठीवाणी हा, पण उड्या हलून हाणाय चाललंय.
हा, बोल. ए, हा, काय खरं बोलणार आहे?
मग तुझ्या पाय पडू.